भिंगारमध्ये हरदिन मॉर्निंग ग्रुपतर्फे संत रविदास महाराज जयंती वृक्षारोपण व स्वच्छता अभियानाने साजरी. स्वच्छता आणि पर्यावरणाचा संदेश. संत रविदास महाराजांनी समता, बंधुता, मानवता आणि श्रमप्रतिष्ठेचा संदेशाने समाजाला दिशा दिली. संजय सपकाळ. अहिल्यानगर. हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीने संत शिरोमणी रविदास महाराज यांची 649वी जयंती भिंगार येथे सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून साजरी करण्यात आली. भगवान गौतम बुद्ध जॉगिंग पार्क येथे वृक्षारोपण, वृक्ष संवर्धन तसेच स्वच्छता अभियान राबवून संत रविदास महाराजांच्या विचारांना कृतीतून अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीस संत शिरोमणी रविदास महाराज यांच्या प्रतिमेस हरदिन मॉर्निंग ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संजय सपकाळ व शिरीषराव पोटे, राजू कांबळे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवर व सदस्यांच्या सहभागातून वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी लावण्यात आलेल्या झाडांना पाणी देऊन त्यांचे संवर्धन करण्याचा संकल्पही करण्यात आला. तसेच संपूर्ण जॉगिंग पार्क परिसरात स्वच्छता मोहीम राबवून स्वच्छतेचा संदेश देण्यात आला. या कार्यक्रमास सचिन चोपडा, शिरीष पोटे, राजू कांबळे, संजय भिंगारदिवे, सर्वेश सपकाळ, दिलीप ठोकळ, पत्रकार जहीर सय्यद, अशोक पराते, शिवनारायण भिडोरिया, सुंदर पाटील, अभिजित सपकाळ, रतन मेहेत्रे, विलास आहेर, दीपक मेहतानी, दीपकराव घोडके, सुधीर कपाळे, अविनाश जाधव, सरदारसिंग परदेशी, शेषराव पालवे, अनिल हळगावकर, रामनाथ गर्जी, निजाम पठाण, किरण फुलारी, इंजिनियर अनिल सोळसे, कुमार धतुरे, राहुल भिडोरिया, जालिंदर अळकुटे, दशरथ मुंडे, योगेश चौधरी, आसाराम बनसोळे, तुषार घाडगे, ताराचंद ठोकळ, लखन भिडोरिया, सुहास देवराईकर, दीपक अमृत, सखाराम अळकुटे आदींसह हरदिन मॉर्निंग ग्रुपचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. संजय सपकाळ म्हणाले की, संत शिरोमणी रविदास महाराज यांनी आयुष्यभर समता, बंधुता, मानवता आणि श्रमप्रतिष्ठेचा संदेश दिला. त्यांनी केवळ उपदेश दिला नाही, तर आपल्या आचरणातून समाजाला दिशा दिली. आज त्यांच्या जयंतीनिमित्त वृक्षारोपण, संवर्धन आणि स्वच्छता अभियान राबवून आम्ही त्यांच्या विचारांना कृतीतून अभिवादन करत असल्याचे त्यांनी सांगितले. सचिन चोपडा म्हणाले की, संत रविदास महाराज यांनी समाजातील विषमता, अंधश्रद्धा आणि अन्यायाविरोधात आवाज उठवला. सर्व समाज एकत्र येऊन समतेवर आधारित जीवन जगावे, हा त्यांचा संदेश आजही तितकाच महत्त्वाचा आहे. वृक्षारोपण आणि स्वच्छता अभियान हे केवळ कार्यक्रमापुरते मर्यादित न राहता ही आपली रोजची जबाबदारी झाली पाहिजे. संतांच्या विचारांवर चालत पर्यावरण जपणे आणि परिसर स्वच्छ ठेवणे हीच खरी जयंती साजरी करण्याची पद्धत आहे, असे स्पष्ट केले.
संजय भिंगारदिवे म्हणाले की संत शिरोमणी रविदास महाराज हे सामाजिक परिवर्तनाचे महान प्रतीक होते. त्यांनी माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळवून दिला. आज वाढते प्रदूषण, अस्वच्छता आणि पर्यावरणाचा ऱ्हास पाहता अशा उपक्रमांची नितांत गरज आहे. हरदिन मॉर्निंग ग्रुपने राबवलेले हे अभियान समाजासाठी प्रेरणादायी आहे. संतांच्या विचारांचा वारसा पुढील पिढीपर्यंत पोहोचविण्यासाठी असे उपक्रम गरजेचे असल्याचे त्यांनी सांगितले. News report, Zaheer Sayyad.